नमस्कार मित्रांनो, edu tech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला विविध प्रकारच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल. 1610 गॅलिलिओ यांनी गुरुचा चौथा उपग्रह कॅलिस्टोचा शोध लावला. 1957 जगप्रसिद्ध हिराकुंड धरणाचे उद्घाटन झाले. 1915 इटलीतील अवेझानो येथे भूकंप झाला. यात 29,800 लोकांचे निधन झाले. 1996 पुणे मुंबई दरम्यान शताब्दी एक्सप्रेस ही रेल्वेगाडी सुरू झाली. 1949 भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांचा जन्म. 1938 प्रसिद्ध संतूरवादक व संगीतकार पंडित शिवकुमार शर्मा यांचा जन्म. 2007 के. जी. बालकृष्णन यांनी भारताचे 37वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1930 मिकी माऊसची चित्रकथा प्रथम प्रकाशित झाली. 1919 आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एम. चन्ना रेड्डी यांचा जन्म. धन्यवाद मित्रांनो. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला विविध प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल.